ज्यानं केलाय दंगा असा मिलिंद शेठ मुंबईकरांचा भुंगा. मित्रांनो, भुंगा आपल्याला पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पाहताना नाही दिसला, पण भुंगा एक सज्ज आहे हिंद केसरी मैदान गाजवण्यासाठी. सतरा ऑगस्ट म्हणजे उद्या एक भव्य दिवस हिंद केसरी मैदान पार पडतंय विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्ष बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. आणि विशेष म्हणजे या मैदानात हिंद केसरीचा मान मिळणार आहे. तर नक्कीच या मैदानासाठी भोंगा सज्ज आहे. भोंगाचा पायरा कोण असेल तर भोंगासोबत आपल्याला बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक, म्हणजेच बिनजोडचे दोन बादशे एकत्र आपल्याला ते पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, माझ्या माहितीनुसार ही गाडी पहिल्यांदाच पाहणार आहे, तर या गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. या हिंद केसरी मैदानासाठी भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं मत काय? भुंगा आणि मथुर जर पाहिले गोलावर दिसतील का? कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.